मागील भागात आपण थिंपू ते Punakha प्रवास करताना वाटेत बॉटनिकल पार्क पाहून व्हिडिओचा शेवट केला होता. तुम्ही याआधील भाग पाहिले नसतील तर तेही न चुकता पहा. सिरीजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आजच्या या भागात आपण पुनाखामधील सर्व टुरिस्ट अट्रॅक्शन्स पाहणार आहोत, तर कुठेही स्किप न करता राहा व्हिडिओच्या शेवटपर्यंत. रॉयल बॉटनिकल पार्क पाहून आमची गडबड सुरू होते तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या Chimi lhakhang मंदिराजवळ पोहोचण्याची. जगावेगळे असलेले हे धार्मिक स्थळ पाच वाजता बंद होते, त्यामुळे वेळेत पोहोचण्यासाठी आम्ही सुसाट सुटतो. Punakha खोरे तिथल्या शेतजमिनी व सुंदर गावांसाठी ओळखले जाते. समुद्रसपाटीपासून पुनाखाची उंची पंधराशे मीटर असल्याने थिंपू व पारोच्या मानाने इथे थंडी कमी असते. फुन्सोलिंगसारखी गरमी पण नसते, त्यामुळे येथील वातावरण आल्हाददायक असते.
The name of this village here, it's known as Sopsokha, and it is synonym to phallus, क्योंकि यह ये जगह फर्टिलिटी के नाम पे भी जाना जाता है, क्योंकि यहाँ जब divine madman Tibet से आया था ना, ऐसा मानते हैं कि उनका एरो इधर उधर ये छोटा सा गांव है छन्नाना बोल के, वहां पर लैंड किया है बोलता है, हम लोग मानता है ऐसा। तो therefore you'll see penis being painted on the walls, kept above the entrance of the main door. जहां भी देखो आप दूर तक पीनस ही पीनस दिखेगा। It helps you ward off evil spirits, भूत प्रेत आत्मा सबसे बचाता है आपको। तो इसीलिए, और ये फर्टिलिटी सिंबल भी है।
Welcome experience.
जो बैरन कपल होते हैं ना, जो कंसीव कर नहीं पाते हैं ना, वो भी आते हैं यहाँ ये ब्लेसिंग रिसीव करने के लिए, खास करके ये मंदिर पे। सिर्फ लोकल लोग नहीं, इंडियन लोग भी बहुत आया था।
हां, आता आपण पुनाखामध्ये एंटर करतोयच आणि त्याआधी Chimi lhakhang टेम्पलला आलो होतो आपण. या मंदिराविषयी मी तुम्हाला सांगेनच. आधी सुरुवातीला आपल्याला इथे एंट्री तिकीट घ्यायला लागतं. Five hundred per person entry ticket आहे. रोड आपला इथे आहे, पार्किंग इथे आहे. इथून थोडंसं दहा मिनटं आपल्याला चालावं लागतं पुढे. तर अगदी जोरात हवा येते, त्यामुळे असू शकतं की तुम्हाला वाऱ्याचा आवाज येतोय, पण मला इथे वाऱ्यामुळे जास्त मजा पण येते त्याची.
ये टेम्पल जो हम लोग जा रहे हैं ना अभी, divine man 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 का fertility temple करके बुलाता है।
हां
हम लोग chimilhakhang chimilhakhang कहते हैं इनको। तो ज़्यादातर जो बैरन कपल्स होते हैं ना, ये लोग ब्लेसिंग रिसीव करने के लिए यहाँ आते हैं।
हां
जैसे कि मानो आप जो बच्चे कभी नहीं होते ना, अभी तो मॉडर्न टेक्नोलॉजी भी आ गया, फिर भी नहीं होता है, तब यहाँ आता है।
हाँ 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 हाँ
मतलब कि आपका लास्ट रिजॉर्ट ही ये मंदिर है। तो मानो या ना मानो मिरेकुलसली सबको हो जाता है बच्चे।
अच्छा, हो जाता.
तो जब बच्चे यहाँ ब्लेसिंग रिसीव करके हो जाते हैं ना, तो उन बच्चे का नाम भी ये मंदिर से देता है, जैसे कि किल्ले वांगचू, किल्ले यांडेन, किल्ले दोजी।
ओके. हाँ, तो अगर वो हिंदू इंडिया से आया हुआ रहेगा तो भी?
उनका भी अगर चाहिए तो किल्ले ऐड कर सकते हैं, क्योंकि हमेशा ब्लेसिंग जुड़ा रहेगा ना सर, तो इसीलिए इसीलिए तो ये मंदिर बनाया था फोर्टीन नाइन्टी नाइन में, उनके cousin brother known as Lam Ngong Chogyal बोल के आया था।
अच्छा अच्छा, ओके, अच्छा, ओके okay, हाँ
तो in order to in honor in order to honor the visit of divine madman, his half cousin brother built this temple in fourteen ninety-nine.
हाँ हाँ,
Initially it was named as No Dogs Temple. तो अभी मॉडर्नाइजेशन की वजह से Chimi lhakhang हो गया। No Dogs Temple was equivalent to Chimi lhakhang, यानी कि नो डॉग्स टेम्पल।
okay okay.
तो अभी Chimi lhakhang बन गया।
No dogs temple क्यों, ऐसा क्यों था?
नो डॉग्स टेम्पल इसीलिए क्योंकि वो divine madman आया था ना, उस समय राक्षस एक कुत्ता बन के बैठा हुआ था, तो उन्होंने उनका तो सुपरनेचुरल पावर था, तो he was able to identify her and subdue beneath the black stupa.
हाँ, ओके ओके, हाँ,
And thereafter he named this mountain, uh, this hilly area as No Dogs Temple.
okay Okay.
आतील भागात फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नाही. आम्ही पोचलो होतो त्यावेळी आत काही पूजा अर्चना चालू होती. बौद्ध मठांमध्ये होणारे असे सांस्कृतिक कार्यक्रम पारंपरिक वाद्य वाजवून शांत सुंदर संगीतात संपन्न होतो. येथे आम्हाला तीर्थ म्हणून अरा नावाची देशी दारू तळहातावर ओतली होती. इथे काही सुविनियर शॉप आपल्याला पाहायला मिळतात आणि विशेष हेच की इथे आपल्याला वेगवेगळ्या आकाराची कलाकुसर केलेली लिंग विकत घेता येतात. चिमी लखांगला भेट देऊन बाहेर निघेपर्यंत सूर्यास्त झालेलाच असतो. उजेड बाकी असतो तोपर्यंत आम्ही इथून अठरा किलोमीटर दूर असलेल्या सस्पेन्शन ब्रिजलाही याच दिवशी भेट द्यायची ठरवतो. गाडी जिथे पार्क करतो तिथून पुढे पाच मिनिटे चालत ब्रिजपर्यंत पोहोचावे लागते.
Chimi lhakhang नंतर आम्ही आलो आहोत पुनाखामधला सस्पेन्शन ब्रिज पाहायला. आणि हा जो सस्पेन्शन ब्रिज आहे हा पूर्ण भू पूर्ण bhutanमधला सगळ्यात लांब हँगिंग ब्रिज आहे.
जवळपास एकशे साठ मीटर लांब हा लोखंडी हँगिंग ब्रिज फोचू नदीवर बनवला गेला आहे. Bhutanमधल्या सर्वात जुन्या पुलांपैकी तो एक आहे. Punakha झोंगपासून वॉकेबल डिस्टन्सवर असल्याने Punakhaला भेट देणारा प्रत्येक पर्यटक या ठिकाणीही भेट देत असतो. दिवस मावळता आम्ही इथे पोहोचलो, त्यामुळे आमच्याशिवाय तिथे फक्त आम्हीच होतो.
ब्रिज क्रॉस करून काही कॅफे रेस्टॉरंट नजरेस पडतात. इथे मोमोज छान मिळतात. रम्य संध्याकाळ चहाची चुस्की घेत इथे नक्की साजरी करता येते. परतत असताना विद्युत रोषणाईत उजळत असलेला Punakha Dzong पाहता येतो. आजची रात्र पुनाखातल्या हॉटेलमध्ये घालून उद्या याच झोंगला भेट देऊन आम्ही पुढे पारोसाठी निघणार असतो.
आज ट्रिपचा पाचवा दिवस आहे. आम्ही पुनाखामध्ये आहोत. लास्ट नाईट आम्ही अ, पुनाखामध्येच थांबलो होतो. काल पुनाखामधलं अ, आमचं अर्ध लाय लोकल साईटसिंग झालं होतं. फक्त एक Punakha Dzong राहिला होता. तो आता आम्ही आता इथून चेकआउट करून अ, आधी अ, तो झोंग पाहणार आहोत आणि त्यानंतर आम्ही आता आज प- पारोसाठी जाणार आहोत. तर ऑन the way काही आज पुनाखामधलं झालं, झोंग झालं, त्यानंतर ऑन the way पाहू की काही एक्स्ट्रा पॉईंट्स होत असतील तर, नाहीतर अ, पारोमधलंही लोकल साईटसिंग आज होणार आहे. आणि याच आम्ही हॉटेलमध्ये थांबलो होतो. हॉटेलचं नाव आहे हॉटेल खुरुखुरू. <laughs> म्हणजे थोडंसं आपल्याला वेगळं, म्हणजे असं वाटतं की काहीतरी जोक आहे, पण काहीतरी मिनिंग असेल त्या नावाचं त्यांचा, हॉटेल खुरू खुरू.
पाचशे रुपयेचं तिकीट घेऊन आपण या लाकडी पुलावरून भूटानमधल्या दुसऱ्या सर्वात जुन्या आणि दुसऱ्या सर्वात मोठ्या झोंगला भेट द्यायला जातो. फोचू नदीवरच्या पुलावरून एकाच वेळी सुंदर नदी, आगळा वेगळा लाकडी पूल आणि अद्भुत Punakha Dzong पाहता येतो.
नदीत तुम्हाला दिसत असेल, काळा असा सर्कल दिसत असेल ना, जर तुम्ही निरखून पाहाल तर अगदी माशांचा थवा आहे असं म्हणू शकतो. आणि भरपूर मासे आहेत आणि ते पण मोठे मोठे.
मोटे मोटे.
कौन सा फिश है ये?
स्नो ट्राउट नेटिव है bhutan का.
अच्छा.
ए, एक का वजन ही तीन केजी होगा, साढ़े तीन केजी, बहुत बड़ा है. यहाँ कोई नहीं पकड़ता है ना, तो इसीलिए वो लोग देखो
कोई नहीं पकड़ता इसके लिए इतने सारे.
थिम्पूच्या आधी Punakha ही भूटानची राजधानी होती. आजही इथल्या हिवाळ्यात बौद्ध भिक्षू थिम्पूमधून या झोंगमध्ये येऊन राहतात. प्राचीन ऐतिहासिक राजधानीच्या छटा इथे पाहायला मिळतात. फोचू आणि मोचू नदीच्या संगम ठिकाणी हे झोंग उभे आहे. झोंग म्हणजे साध्या सरळ भाषेत सांगायचे तर एक असा किल्ला जिथे प्रशासकीय कार्य चालते, शिवाय ज्याला धार्मिक ठिकाण म्हणूनही ओळख असते.
सिक्योरिटी रीजन से थिम्पू में शिफ्ट किया, क्योंकि यहाँ पोरस बॉर्डर है, मतलब कि पहले बार्टर सिस्टम था ना, नाइनटीन फिफ्टी से पहले भी हम लोग टोबैको चाहिए तो तिब्बत से लेके आता था, बाद सॉल्ट भी लेके आता था इन एक्सचेंज ऑफ।
भूटानमध्ये तुमच्यासोबत तिथला सर्टिफाईड गाईड सोबत असणे बंधनकारक आहे, कारण या देशातली अधिकाधिक ठिकाणे ही धार्मिक किंवा सांस्कृतिक महत्त्व असलेली आहेत. त्यामुळे योग्य माहिती आणि अचूक इतिहास पर्यटकांपर्यंत पोचावा म्हणून या देशाने घेतलेला हा उल्लेखनीय निर्णय म्हणावा लागेल.
Bhutan मध्ये अशा धार्मिक किंवा सांस्कृतिक ठिकाणी भेट देताना इथल्या भूटानी नागरिकांना त्यांचा पारंपरिक पोशाख परिधान करणे बंधनकारक असते, तर पर्यटकांनीही अंगप्रदर्शन होणार नाहीत असे कपडे घातले पाहिजेत. Punakha झोंग म्हणून प्रसिद्ध असलेले या झोंगचं मूळ नाव पुंगतांग देवा छेंबी फोडरेंग असं आहे. पूर्ण Bhutan मध्ये कितीतरी झोंग आहेत, पण सर्वात सुंदर त्या या झोंगचा नंबर सर्वात वरचा आहे. मुळात पूर्ण bhutan tour मधला आकर्षणाचा मुख्य बिंदू मी या Punakha झोंगलाच म्हणेन. आम्ही या टूरवर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात गेलो होतो आणि यावेळी जांभळ्या जकारंडा फुलांचा बहर आला होता. झोंग परिसरात ही भरपूर झाडे आहेत, त्यामुळे झोंग या फुलांनी नटला होता. झोंगच्या बाहेर आल्यावर इथली गावठी काकडीचा आस्वाद घ्यायला विसरू नका. पुनाखाला टाटा बाय बाय करत आम्ही पारोसाठी रवाना होतो. Punakha ते पारोचे अंतर एकशे वीस किलोमीटर आहे. मग दरम्यान वेळेचा सदुपयोग आम्ही असा करतो.
काला डोरिया मुंडे नल लड़े ओए कि छोटा देवरा भाभी नल लड़े
रने जाय भाबरी आखी होते घुम नीलो होरी शे नीलो होरी.
रेघानी लाल काळ धाग्यानी कर्नाटकी कशीदा मी काडीला, हात न घालावू माझ्या साडीला.
तुझ्या मोगा काशेलो काळजात मारून बोलो.
दिल चाहता है कभी न बीते तेरे बिन.
आकाले ढाकेर गइहाल्यो, आफैलाई आफै आइलाग्यो.
जोम्बाल हसे रु रु, जोम्बाल हसे रु रु, यमलङ धेने गोतबका कसर खेने फोला जोम्बाल हसे रु रु.
वाळूत माणस मनात येना, रुपिरी वाळूत माणस मनात येना.
बड़े अच्छे लगते हैं ये नदियाँ, ये धरती, ये रहना और तुम.
सूर तेच छेडिता, सूर तेच छेडिता, गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे.
पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले.
यो बायले यो सर मका जाय पायलो, सर मका दिना जाला तुझो पडटलो तकलो.